नमस्कार, माझे नाव उर्मी लक्ष्मी किरण मेस्त्री. माझ्या गोष्टीचे नाव स्वावलंबनाची शिकवण. साने गुरुजींनी लहानपणी पोथ्या पुराणे पुष्कळ वाचली, परंतु रामरक्षा हे अप्रतिम स्तोत्र त्यांना काही येत नव्हते. ते लहानपणापासून रामाचा भक्त असल्यामुळे आपल्याला रामरक्षा येऊ नये याचे त्यांना फार वाईट वाटे. श्यामचे शेजारी गोविंद भटजी परांजपे राहत होते. त्यांचा एक मुलगा भास्कर, त्याच्याजवळ रामरक्षेचे पुस्तक होते. तो रोज एक दोन श्लोक पाठ करीत होता. संध्याकाळ झाली म्हणजे भास्कर श्यामकडे येऊन ते श्लोक म्हणे. ते ऐकून श्यामला लाज वाटे व भास्करचा राग येई. एकदा श्याम भास्करवर संतापला व ओरडला, "भाषा, पुन्हा येशील तर बघ मला असे हिणवायला. तुझ्याजवळ पुस्तक आहे म्हणून. माझ्याजवळ असते तर तुझ्या आधी पाठ केली असती. मोठा आला आहे पाठ करणारा." त्या दोघांचा वाद व बाचाबाची ऐकून आई बाहेर आली. तिनं भास्करला विचारले, "का रे श्याम, असे आपल्या शेजाऱ्यांना म्हणावे का? तू चार श्यामने म्हटले, मला येतो, मला रामरक्षा येत राम नाही असे काय माझ्याजवळ नाही. आई म्हणाली, त्याला नको असेल. गेला नाही तर काही केले. रविवारी श्याम भास्करच्या ठरवले. करायचे असे रोज तो रामरक्षेचे किती पाणी करत होता, तेव्हा संस्कृत वाचन येत नव्हते. त्याला पाठ करताना होत होता. दुसरा रविवार आला. रामरक्षा झाली होती. सकाळी वडील केव्हा तेव्हा रामरक्षा दाखवतो असे श्यामला झाले. श्यामने म्हटले, "तुम्ही मला रामरक्षा घेता?" एकदम म्हणाले, "तू कधी शिकलास? कोणी शिकवले?" श्यामने सांगितले, भास्कर केली. तुझी राम वही कौतुकाने म्हणाले. श्यामने त्याची वही त्यांच्या पुढे ठेवली. वहीची पाने सुंदर आखलेली होती. डाग कुठेही नव्हते. वडील म्हणाले, "शाबास, अक्षर आहे, परंतु काढावे, काढू नये. म्हण पाहू आता." श्यामने रक्षा हाताकडून दाखवली. वडिलांच्या वर हात फिरवला. वही हातात घेतली. तिला आनंद झाला, कृतार्थता वाटली. ती म्हणाली, श्याम, तू आज सेवाला फार आवडशील. हो श्याम, कारण तू स्वतः करून सारे लिहून काढून त्याचे स्तोत्र पाठ केलेस. बालमित्र, हा श्याम म्हणजे आपले साने गुरुजी बरं का. त्यांनी स्वावलंबनाची शिकवण आहे.